वाव, किती भारी गाडी आहे बघा ही. अरे काय हे बघ, सायकल चालली बघा वर हवेमध्ये. तर हे बघा, माऊलीला बसायचं त्या उंटावर, हत्तीवर बसून झाले आता ह्या. तर हे बघा, तिकडं जो उंट आहे त्या उंटावर बसायचंय माऊलीला. इकडं ही बैलगाडी याच्यात नंतर बसणार आहे. तुला बसायचंय का उंटावर?
हा, उंटा बसते मी.
बर चालेल. असलीचा उंट आहे तो. ह्या उंटावर बसण्याचं तिकीट या ठिकाणी चक्क 130 रुपये तिकीट आहे. 130 खूप तिकीट आहे बरं का. माऊली आता हे बघा, इथं शिडी लावलेली आहे बघा या ठिकाणी. या शिडीवरून वर चढायचं, त्याच्यानंतर मग त्या उंटावर बसायचं बरं का. या कावर नाही बसायचं? नाही काढले का?
130 30 रुपये नाही बसले ना.
मग ते नाही बसू राहिले ना, ते घाबरून राहिले याला. आता ते जर याच्यामध्ये बसले तर तिकीट काढणार आहे, त्यांनी तिकीटच काढलं नाही अजून. या बा, ती तनू लगेच लागले रडायला. हे बा, बस काय होत नाही.
अगं काय होत नाही, तू जा ना वरती, तुझा त्याच्यावर नको बसू दादा, उभा राहा फक्त. तनू जा वरती.
हे बा, लागले रडायला.
अगं तनू काय होत नाही, नाही बसायचं माझ्या. अरे तर नंबर नको बसू, नको बसू, तुला बसायचं.
हे बा, तो नाही म्हणतो लगेच आता उंटावर बसायला बघा. बस ना तू माऊली. हा हा नाही नाही मम्मी नाही, तू बस. तुला बसण्यासाठी आणला ना मी. हत्तीत बसला ना, मग आता उंटावर बसायचं. हा नाही
दुसरीकडे बसू आता.
नाही म्हणतो तो.
नाही ना, ऐकूच नाही राहिले.
तर मित्रांनो हे बघा, इतका भारी हा उंट आहे. इथं बसायला आणलं, 130 रुपये तिकीट होतं. आम्ही काढायला तयार होतो, पण ते दोघं बसायला तयार नाही, घाबरायला लागले दोघं पण. मिसळ खायची सर्वांना या ठिकाणी आता. तर समोर आपल्याला मिसळ खायला जायचं आता. हे बघा समोर, आज रविवार असल्यामुळे ही सगळी गर्दी बरं का या ठिकाणी. हे बघा हा हत्ती.